कोणालाही दिसते ना, परत पाकिस्तानमध्ये पण दिसत असेल, त्याला काहीच अर्थ नाही.
किती होते?
एकशे सव्वीस होते त्यावेळेस. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय चाकूरकर साहेब यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. साहेब अगदी काही क्षणामध्ये आपल्या सर्वांसोबत जोडले जाणार आहेत. या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. उद्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अतिशय महत्वाचा मोलाचा मोर्चा होणार आहे आणि या संदर्भामध्ये आपल्याला शंभर टक्के कोणत्याही परिस्थितीमध्ये यश मिळवायचंच आहे. आदरणीय चाकूरकर साहेब आपल्याला अगदी एका क्षणामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत जोडल्या जाणार आहेत. संतोष, हे बघू तुम्हाला. हा, मी आदरणीय चाकूरकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी लवकरात लवकर जुळावं. अगदी काही क्षणामध्ये आपण आदरणीय चाकूरकर साहेब यांच्याशी संवाद साधणार आहोत. आदित्य ठाकरे गप का? आता हे तर आदित्य ठाकरे सांगू शकतील, परंतु या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत करतो. थोडासा अंधार उजेड दिसत असेल तुम्हाला. प्रशिक्षणार्थी बांधवांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आता असाच अंधार उजेड होताना आपल्याला दिसतोय. या लाईव्ह मध्ये आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. Your adequate असतील, प्रमोद खैरनार असतील, अजय सोरटे सर असतील, ज्यांना ज्यांना वाटत असेल की नाही आपला प्रशिक्षणार्थी बांधवांचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे, अशा प्रशिक्षणार्थी बांधवांना हे सांगण्याची आवश्यकता नाही की आपण ही लिंक जी आहे ती शेअर करायची आहे, तर ते त्यांना ऑलरेडी कळते आणि ते ते जे आहेत कामं तसे करत असतात. आज दिवसभर नांदेडचा मोर्चा साहेबांनी कव्हर केलेला होता. त्यानंतर नांदेडवरून थेट छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सध्या साहेब पोहोचलेले आहेत. म्हणजे सातत्यानं धावपळ साहेबांची सुरू आहे. अगदी एका क्षणामध्ये आपल्या सर्वांसोबत साहेब जोडले जाणार आहेत. कायमस्वरूपी विजय उगल मुगले सरांना माझी विनंती आहे की साहेब तुम्ही खूप दिवसांच्या कमेंट करता, मी तुमच्या कमेंट बघतो सुद्धा, आणि आता मला निश्चित खात्री आहे की आता अगदी तुमच्या जवळ, तुमच्या हृदयाच्या जवळ अगदी उद्याचं आंदोलन आहे, तर तुम्ही उद्या शंभर टक्के येणार आहात आणि उद्या तुमची भेट होईल. कारण की फोनवर सोबत चर्चा करताना अनेक वेळा अनेक गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत, तर खात्री आहे की उद्या आपण शंभर टक्के याल. सोनवणे सर म्हणतात त्यांच्यासोबत काय चर्चा झाली, त्यांनी काय वचन दिलं. आता इकडे माननीय मंत्री महोदय भेटून ते वचन देणार झाले तर प्रशासन काय करत असते? प्रशासन फक्त आपल्या ज्या मागण्या आहेत त्यांचा पाठपुरावा शासनाकडे करत असतं, ठीक आहे, परंतु त्या आंदोलनाने एक सातत्यानं सरकारवरती प्रशासनावरती आपलं दडपण राहतं. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या अडचणी होत्या तर त्या आता सॉल्व्ह होण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी बांधवांना आता उद्या त्यांनी पाचारण केलेलं आहे चर्चेसाठी, म्हणजे त्यांच्या ज्या काही अडचणी राहणार ते त्या ते उद्या सॉल्व्ह करतील. आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत जोडले गेलेले आहेत.
इथं नेटवर्क थोडासा इथं थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे. आदरणीय चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत जोडले गेलेले आहेत.
जाऊ द्या, पुन्हा घेऊ आपण.
साहेबांचं मी या मना लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत करतो. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
सध्या सध्या कुठं आहात साहेब आपण आणि आपण दोघं किती अंतरावर बसलेलो आहोत?
छत्रपती संभाजीनगर मध्ये आहोत सर आपण.
आणि आपण दोघं किती अंतरावर बसलेलो आहोत सध्या? <laughs>
<laughs> तर आपण थोडस त्रास देतोय आपण प्रशिक्षणार्थ्यांना. कोणत्याही वेळेत तुम्ही लाईव्ह म्हणताय आणि प्रशिक्षणार्थ्यांना गृहीत धरून चाललेलं आहे.
हा, बरोबर. हो,
पण प्रशिक्षणार्थी बांधव चिडत नाही तोपर्यंत ठीक आहे.
बरोबर.
मला कालच लाईव्ह यायचं होतं, कारण काल थोडस महेश सर अडीच तास बिझी होते.
हा,
त्यांचं चॅनल आठ पासून साडेआठ पासून साडे अकरा पर्यंत बिझी होत.
हो.
त्याच्यामुळे काल मला प्रशिक्षणार्थी बांधवांशी बोलता आलेलं नाही. आता एकशे एक प्रशिक्षणार्थी आपल्याला जुडलेले आहेत. ते कुठून कुठून आहेत जरा कमेंट करा बरं.
प्रशिक्षणार्थी बांधव ज्या ज्या जिल्ह्यांमधून आपल्या सर्वांसोबत जोडलेले आहेत, मी विनंती करेल आपणा सर्वांना की आपण कृपया एकदा, हा मी सध्या जिल्हा संभाजीनगरला आहे साहेब आणि मी बाजूलाच बसलेला आहे. एकदा तुम्ही सर्वांनी आपापला जिल्हा एकदा कमेंट करा. अकोला, बुलढाणा, भंडारा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, वाशिम, वैजापूर तालुका, त्याच्यानंतर उदगीर, धुळे, सातारा, पिंपरी चिंचवड, भंडारा, ठाणे, वर्धा, आष्टी, भंडारा, पालघर, अमरावती, नागपूर, नरखेड, नागपूर, अकोला, जळगाव, धुळे, सातारा, अमरावती, नाशिक, अमरावती, ठाणे, भंडारा, लातूर.
अमरावती, लातूर, उदगीर, म्हणजे बऱ्याच ठिकाणाहून आहेत.
हा,
आता या एकशे एकवीस मध्ये प्रवासात कुणी आहेत का? छत्रपती संभाजीनगरकडे निघालेलं कुणी आहे का त्यांनी जरा सांगा
प्रवासामध्ये कुणी असेल तर कमेंट करा.
की आम्ही निघालोय छत्रपती संभाजीनगरकडे. सांगली पण आहे.
हे बघा, चाकूरकर साहेब सध्या एक्झॅक्ट माझ्या समोरच बसलेले आहेत आणि आम्ही हे अशा पद्धतीने आता लाईव्ह करतो नेटवर्कचा इश्यू असल्या कारणामुळे.
म्हणजे डबल लाईव्ह करताय का?
डबल लाईव्ह सुरू आहे सध्या.
<laughs> तर प्रशिक्षणार्थी भावानो,
तर प्रशिक्षणार्थी भावांनो,
आपण कोण कोण प्रवासात आहे?
आपण कोण कोण प्रवासात आहे?
समृद्धी लाईव्ह आहे, मराठी समृद्धीने येतोय.
समृद्धी लाईव्ह आहे, मराठी समृद्धीने येतोय.
या या या, welcome.
या या या, Welcome.
आपलं
आपलं.
आपल्याला एक झाल आणि एक दुसरं मवाळ नेतृत्व लाभलं आहे. दोघांना दीर्घायुष्य लाभो आणि एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी परिवारांचे आशीर्वाद लाभणार आहे. चालूच आहे. धन्यवाद धन्यवाद.
साहेब,
आता प्रवासामध्ये
प्रवासामध्ये जे प्रशिक्षणार्थी असतील त्यांनी कमेंट करावी.
आम्ही निघालोय या ठिकाणाहून असं कळलं पाहिजे मला. परळी वैजनाथ, परळी वैजनाथ, परळी वैजनाथ, बीड जिल्हा सगळा येणार आहे. विजय मोगले, तुम उगल मुगले तुम्ही या. विजय उगल मुगले फक्त फोन करतात मला, मला ते दिसले.
ते उद्या येणार आहेत साहेब, त्यांनी एक मेसेज केला आता.
येणार आहेत ना? कट्टर बालाजी पाटील समर्थक अकोला, धन्यवाद.
हा.
आमचे दैवत, धन्यवाद. मनोज जरांगे पाटील सोबतच्या आमदार मंगळवारी मुख्यमंत्रीला भेटायला गेले होते, त्याचा काय झाले? आमदाराला कॉन्टॅक्ट केला का साहेब? करा साहेब. केला केला. त्यांचं त्यांचं काही बोलणं झालं नाही म्हणून त्यांनी सांगितलं मी करतोय म्हणले. माझ्याकडे त्यांची लाईव्ह आहे, म्हणजे ऑडिओ क्लिप आहे, मी ती व्हायरल करणार आहे योग्य वेळी, त्यांनी जर नाही केलं तर. अ, नाशिकहून निघालो आहोत. अरे वा, छान. साहेब नारायण कुचे काय झालं? बोलणं झालंय झालंय. पेमेंट नाही झाले, पैसे नाही आहेत सर. बर सर, मी आजारी असल्यामुळे येऊ शकणार नाही, त्याबद्दल खूप खूप दिलगिरी व्यक्त करतो. तर मी उद्या येणार आहे. बर या. सर सर पेमेंट नाही, एकशे एक टक्के तुमच्या सोबत आहे. प्रशांत निकम, अरे वा छान. प्रशांतजी धन्यवाद. चाकूरकर साहेब मैदानात, बाबा मंत्र्यांची भेट घेत आहेत, गनिमी कावा आहे, दोन्हीकडून प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद. खटाखट पाटील धन्यवाद. आवाज डबिंग होतोय.
तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, काल मला तुमच्याशी बोलायचं होतं. मी साधारणपणे घर सोडून सहा दिवस झालेले आहेत. आज तेरा तारखेला मी घर सोडले. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, सहा दिवस झाले. उद्याचा सातवा दिवस आहे. संभाजीनगर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा मुंबई आणि पुन्हा अठरा साडेनऊ वाजता मी छत्रपती संभाजीनगरला आलेलो आहे. या सर्व छत्रपती संभाजीनगरमधील सर्व प्रशिक्षणार्थ्यांची आत्ता अहवाल घेतला. जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे. सर्व ते प्रयत्न करत आहेत. जिल्हाभरामधून खूप चांगली मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी ह्या ह्याच्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आपणही मोठ्या संख्येनं यावं हे आवाहन काल मला करायचं होतं. तीन दिवस मी आयुक्त कार्यालयामध्ये मी ठाण मांडून बसलो होतो. सकाळी नऊला जायचं ते संध्याकाळी आठ साडेआठ पर्यंत असे तीन दिवस आयुक्त कार्यालयामधून प्रशिक्षणार्थ्यांच्या अकाउंटमध्ये काल सकाळी पेमेंट सुरू झालं आणि इतर मागण्याच्या संदर्भामध्ये मी निवेदन दिलं. सर्वांना स-, सर्वांच्या खात्यामध्ये पेमेंट पडल्याची, सर्वांच्या नाही, काही लोकांच्या ज्यांचं अटेंडन्स भरलेलं नाही किंवा काही लोकांनी मला इन्व्हॉइस दिला नव्हता, त्यांच्या खात्यात राहिलेला आहे, तर तेही पुढच्या आठवड्यामध्ये आपण पूर्ण करूया. दोन चार दिवस झालं मला झोप नाही आहे, त्याच्यामुळे आता आळस आहे. पण प्रशिक्षणार्थी भावानो, अजूनही वेळ गेलेली नाही. जिथे कुठे असाल तिथून संभाजीनगरकडे निघा. आपणाला शक्ती, ताकद प्रशिक्षणार्थ्यांची एकवटावी लागेल आणि आपणाला शक्ती प्रदर्शन आपणाला करावं लागेल. दोनशे दहा प्रशिक्षणार्थी आहेत. जे ऐकत आहेत, जे निघालेले नाहीत त्यांनी निघायचं आहे. तुमच्या सर्वांच्या सूचनेवरच आपण संभाजीनगरचा मोर्चा ठेवलेला आहे, बोंबाबोंब मोर्चा. आता या दोनशे प्रशिक्षणार्थ्यापैकी किती लोकांचं, अ, किती लोकांचे मान, मानधन मिळालेलं आहे त्यांनी जरा थोडंसं खटखट खटखट सांगावं जरा. कुणाचं मिळाले त्यांनी सांगावं, मिळाले म्हणून, नाही मिळालं तरी सांगावं.
पुढच्या महिन्यात पेमेंट नाही व्हायची साहेब, नंतर पेमेंट होईल, तुम्ही काळजी करू नका. मी मैं हूं ना, तुम्हाला पेमेंटची काळजी करू नका. मिळाले मिळाले नाही नाही मिळाले मिळाले नाही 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 मिळालं मिळालं नाही नाही मिळालं मिळाले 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 नाही नाही मिळाले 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 नाही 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 मिळाले मिळाले मिळाले. त्याला सांगा खट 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 खट. तीनशे पन्नास कोटी रुपये काल अकाउंटला टाकलेत प्रशिक्षणार्थी बांधवाच्या. चांदूर बाजार नाही. चालतंय, चला. म्हणजे साधारणपणे पन्नास टक्के लोक म्हणतायत, प्रशिक्षणार्थी म्हणतायत की नाही आणि पन्नास टक्के म्हणतायत मिळाले. म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांना पेमेंट मिळालेलं नाही असं मला लक्षात आलेलं आहे. मला हे काल जाणून घ्यायचं होतं, म्हणजे आजच्या तारखेमध्ये आपणाला आयुक्तांशी बोललो असतो. नाही नाही नाही. चला, आता आणखीन एक आनंदाची बात बाब आहे की आपलं फेब्रुवारी आणि जानेवारी आणि फेब्रुवारी मार्चचं जे टॅब बंद होतं ते टॅब पण आज चालू झालेलं आहे. त्याची पण आपण मागणी लेखी स्वरूपामध्ये आपण केली होती आणि ते टॅब चालू झालेलं आहे. ज्यांची रिजॉइनिंग राहिलेली आहे किंवा ज्यांचं अटेंडन्स भरायचं राहिलेलं आहे त्या सगळ्या प्रक्रिया या टॅब चालू झाल्यामुळे त्या अडचणी दूर होतील. त्यामुळे आपण त्याचाही आनंद घ्यावा आणि उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत साडेनऊ पर्यंत क्रांती चौकामध्ये मोठ्या संख्येने यावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि आपल्या सर्वांचं आता रजा घ्यायला काय हरकत आहे सर? काही प्रश्न असले तर विचारा. सर, तुमचा काही प्रश्न आहे का विचारा. आज नांदेडमध्ये खूप मोठा आणि यशस्वी म्हणजे चांगल्या पद्धतीनं मोर्चा झाला. जिल्हाधिकाऱ्यासोबत कॅबिनमध्ये मीटिंग हॉलमध्ये बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून आपला आक्रोश त्यांच्यापर्यंत पोहोचवलाय. ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्या अडचणीच्या, रिजॉइनिंगच्या, टॅबच्या किंवा आणखी काही मान तिथे अटेंडन्सच भरण्यामध्ये ज्या काही काम चुकारपणा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करण्याचं पण आश्वासन त्यांनी आपणाला दिलेलं आहे. त्यामुळे नांदेडचा दौरा करून, नांदेडचा मोर्चा करून मी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या सर्वांशी पुन्हा एकदा भेटण्यासाठी आलेलो होतो. तर काल तुमच्याशी मला संवाद साधता आला नाही, त्यामुळे आज तुमच्याशी मी लाईव्ह मध्ये आलेलो आहे. तर आपण सगळेजण उद्याच्या मोर्चाला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावावी. गुरुजन चॅनलचे महेश देवळे सर, मी इंजिनियरचे आपले संतोष चव्हाण, अनेक जण आता यूट्यूब आपले जे प्रशिक्षणार्थ्यांचं काम करणारे ते सगळे येणार आहेत. इतर चॅनलचे प्रतिनिधी पण आपण बोलावलेत. आपण सगळेजण या, मोठ्या संख्येनं या. आपल्या सोबत येताना चटणी भाकरी आपली आपली सोबत घेऊन या, पाण्याची बाटली आपल्या सोबत घेऊन या, अ, एक छत्री घेऊन या. पावसाचं तर काही तसं दिसत नाही वातावरण, येऊ नाही येऊ, आपण एक छत्री सोबत घेऊन या आणि आपला आक्रोश आयुक्त कार्यालयापर्यंत, आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत पोहोचवूया. आपल्या संभाजीनगरच्या मोर्चाचं आयोजन गुरुजन चॅनेलवरच्या हजार ते बारा हजार बा हजार ते बाराशे दीड हजारापर्यंत प्रशिक्षणार्थी ज्या दिवशी उपस्थित होते त्या सर्वांच्या विनंतीवरून आपण संभाजीनगर फायनल केलेला आहे. याच्यानंतरचा आंदोलनाचा टप्पा हा उद्या आपणाला तिथे आपण सांगणार आहोत. त्यामुळे आपण मोठ्या संख्येनं यावं एवढीच मी विनंती करतो. घरात बसू नका, आम्ही लढतोय. सहा सहा दिवस, सात सात दिवस घराचं तोंड बघत नाही आम्ही. आम्ही कुणाचा चहा पित नाही, कुणाकडून एक रुपया घेत नाही, कुणाला एक रुपया देत नाही, पण तुमच्या हक्काचा रुपया तुमच्या अकाउंटमध्ये काल साडेतीनशे कोटी रुपये आपण टाकण्यामध्ये मला गर्व आहे, त्याचा मला आनंद आहे, अभिमान आहे. तीन दिवस माझे वाया गेलेले नाहीत. तीन तारखेला मी कुलूप ठोकण्याचा इशारा आयुक्त कार्यालयाला दिला होता. त्या इशाऱ्यामुळं त्यांनी यंत्रणा गतिमान केली, थोडंसं सगळी सिस्टीम राबवली, थोडं पुन्हा एक आठवडाभर गेला आणि काल सतरा तारखेला आपले पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये पडले. ज्यांचे पडले नाहीत त्यांचे इन्व्हॉइस माझ्याकडे पाठवा, त्या इन्व्हॉइस मी पुढे पाठवतो आणि आपल्या सर्वांचं पेमेंट कसं होईल हे मी शंभर टक्के पाहतो. पण आपल्याला कायमस्वरूपी रोजगार जर मिळवायचा असेल तर उद्या आपली शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. मोर्चात आल्यानंतर इकडे तिकडे आजूबाजूला थांबू नका. मोर्चामधून चार किलोमीटरचा मोर्चा आहे, थोडंसं आपल्याला उद्या चालायचं आहे, लॉंग मार्च आहे आपला.
त्याच्यामुळे आता एवढं कुठं चालणं होतंय का असं म्हणू नका. मी वय वर्ष पंचावन्न झालेला आहे. मी आज पूर्ण मोर्चामध्ये नांदेडमध्ये सुद्धा चाललेलो आहे आणि उद्या पण आपणाला सगळ्यांना चालायचं आहे. आपणाला पाठिंबा वाढतोय. आपणाला मराठवाडा शिक्षक परिषदेचा पाठिंबा आपणाला मिळालेला आहे. सूर्यकांत विश्वासराव पाठिंबा दिलेला आहे. त्यांची सगळी टीम उद्या पण येणार आहे. संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा पाठिंबा आपणाला भेटलेला आहे आणि संभाजी ब्रिगेड आता महाराष्ट्रामध्ये आपल्या सोबत आहे. ज्या ज्या संघटना आपल्या सोबत येतील त्यांना त्यांचा पाठिंबा घेऊन आपली ताकद वाढवूया आणि राज्य सरकारचं नाक दाबूया, लढूया, भिडूया आणि जिंकूया. काही तुमचे प्रश्न आहेत का सर? काही याच्यावरचे काही प्रश्न आहेत का? अल्फाज तो नहीं है अब मेरे पास कहने को, पर आप कैसे अतिथि जिस प्रांगण में पधारे हो उस कार्यक्रम को लग जाते हैं चार चांद. धाराशिव जिल्हा. अरे वा, छान. आणि प्रशांत निकमने केलेली प्रतिक्रिया बी मला खूप आवडली. हम आएंगे देख लेना आंखों से, हम आएंगे लाखों से, अशा पद्धतीचा उत्साह वाढवणारा कमेंट त्यांनी केलेला आहे. प्रशांत निकमचं पण धन्यवाद. उद्याच्या आपल्या मोर्चात जरांगे साहेबांना बोलावलं नाही का? अहो ते खूप मोठे नेते आहेत, ते कसं येऊ शकतील? त्यांना तुम्ही सगळेजण आपण बघूया. सहा दिवसापासून साहेब घर सोडून आहेत. महेश सर, संतोष सर घर सोडून आपल्यापेक्षा सोबत आहेत. दोन चाचे धन्यवाद आणि स्वागत. मी तुमचा डब्बा आणणार आहे साहेब. सहा दिवसच नव्हे, मुक्काम पोस्ट कायम छत्रपती संभाजीनगर राहावं. धन्यवाद. मला आवडेल माझ्या मराठवाड्याच्या राजधानीमध्ये राहायला. तुमच्या प्रेमात मी अ, आनंदाने राहू शकतो. आता बघा ना, एवढा उशीर झालाय तर पंचवीस प्रशिक्षणार्थी आहेत तिथं व्यवस्थेमध्ये. त्यांच्याकडे बघून माझा उत्साह वाढतो. माझी झोप आता चार पाच दिवसापासून मला झोप नाही आहे डोळ्याला. पण तुमच्याकडे बघून फडणवीस मुर्दाबाद घोषणा. तुम्ही किती दिवस असे फिरणार आहेत आणि आम्हाला सुद्धा फिरवणार आहात? आता किती दिवस म्हणजे काय राज तुमची काही अ चला, राजच्या प्रश्नाला उत्तर फिरवणार आहात म्हणजे काय बारा वर्ष झाले का राज?
आपल्याकडे फार मोठी डिग्री आहे का? जरा आपणाला संघर्ष करावाच लागेल. आपल्याकडे लढणं एवढंच आपल्याकडे आहे. परभणी जिल्ह्यात तीन महिने झाली तरी पगार करणे कोणाची झाली नाही. इनवाइस पाठवा, मी करून घेतो. नॅशनल मीडिया बोलवा, नॅशनल मीडिया बोलवू बोलू बोलवलंय, बोलू आणखी. चला, बऱ्याच प्रतिक्रिया आहेत सर्वांच्या. आता सर्वांच्या प्रतिक्रिया, सगळे नेतृत्व कधी एक होणार आहेत? सगळेच नेतृत्व एक आहेत, कोणच दोन नाही आहे. हा, चालेल. आता हे सगळे अ, प्रवासात कोण कोण आहे म्हणलं तर दोन चारच प्रतिक्रिया आल्या. हं? हो, तर आता आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मी तुमची वाट पाहतोय. मी आलोय संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपणही या, बघूया आता तुमच्या उद्याच्या उपस्थितीवर मी पुढच्या आंदोलनाचं ठरवणार आहे. तुमची जर गरज असेल तर आम्ही जीव द्यायला तयार आहोत, पण तुम्हाला जर गरज नसेल तर आम्ही तर काय करणार आहोत. ओके सर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी मित्र,
द्या चाकूरकर साहेब इथे आहेत आणि मी इथेच आहे, परंतु ते नेटवर्क प्रॉब्लेम असल्या कारणामुळं पुन्हा व्हर्टिकल लाईव्ह घेतली
इथे आहे, इथेच आहे, परंतु ते नेटवर्क प्रॉब्लेम असल्या कारणामुळं आम्ही पुन्हा व्हर्टिकल लाईव्ह घेतलं. तर तुम्हा सर्वांचा मनापासून आभार आहे. खूप खूप धन्यवाद.
आहे. खूप खूप.